आमच्या प्रिय बंधू बहिणींना येशूच्या नावाने माझा नमस्कार. सर्वेश्वरा संगे सकाळ हा कार्यक्रमासाठी तुम्हाला पुन्हा मी स्वागत करत आहे. आज स्तोत्रसंहिता तिसऱ्या अध्यायामध्ये पाहत आहे. हे संगीत गाणारा दाऊद राजा सुरुवातीला असं म्हणतो, देवबापा, माझे शत्रू पुष्कळ झालेले आहे आणि याला देवाचे ठाई तारण नाही असे म्हणणारे पण पुष्कळ आहे. याला देव काय मदत करणार नाही, पण एक तारणारा परमेश्वर आहे. तुम्ही पहिला तिमोथेयकरांच्या पहिले पत्री पहिला अध्याय पंधरा वचनामध्ये पापी जनांना ताऱ्यास ताराव्यास ख्रिस्त येशू जगात आला आणि मत्तय एक एकवीस मध्ये लिहिलेलं आहे, त्याचं नाव येशू ठेव, कारण तो आपल्या लोकांच्या पापापासून त्यांना तारणार. तारण नाही असं लोक म्हणतात, पण तारणारा एक परमेश्वर आहे. तुमच्यासाठी माझ्यासाठी कलवरी क्रूसमध्ये जीव दिलेला आहे, तो तुमच्यासाठी आहे. आणि तिसऱ्या वचनामध्ये म्हणतो, तरी या परमेश्वरा, सगळे काय पण म्हणू दे, लोक काय पण म्हणू दे, मला तारण नाही, मला मदत नाही, तरी हे परमेश्वरा, तू माझ्या भोवती एक कवच आहे, तू माझे गौरव आहे, माझे डोके वर करणार आहे. परमेश्वराचं कवच आहे. स्तोत्रसंहिता पाच बारा मध्ये लिहिलेलं आहे, नीतिमानाच्या चारभोवती परमेश्वर कवच बनून राहतो. जे खरेपणाने चालतात त्यांच्यासाठी तो कवच बनतो. नीतिसूत्रे दोन सात मध्ये आणि उत्पत्ती पंधरा एक मध्ये अब्राहमाला पण परमेश्वर म्हणतो, अब्राहमा घाबरू नको, मी तुझ्यासाठी कवच आहे आणि मोठं प्रतिफल आहे. तुमच्या सुरक्षा करणारा एक परमेश्वर आहे. तो रात्रंदिवस झोपत नाही. तुमच्यासाठी जीव दिलेला परमेश्वर का तुम्हाला सांभाळणार नाही का? हो, आणि तो तुमचा गौरव आहे, तुमच्या डोके वर आणणारा परमेश्वर आहे. पहिला इतिहास एकोणतीस बारा मध्ये सर्व काही डोकं वर करणे, आशीर्वाद देणे देवाच्या हातातून आहे. विश्वास धरा, तुम्ही देवावर विश्वास ठेवा, देव तुमचा मान वर करणार, खाली करणार नाही. या जगामध्ये, लोकापुढे, घरामध्ये, सेवेमध्ये डोकं वर करणार. पण प्रार्थना करूया. पवित्र देवबापा, तो आमच्या मान वर करणारा परमेश्वर आहे. आज दुसऱ्यांच्या बोलण्यामुळे, दुसऱ्याच्या निंदामुळे मान खाली वाकून राहिलेल्या प्रत्येकाचा मान वर कर प्रभू. त्यांच्या धीर दे आणि त्यांचा विश्वास वाढव, त्यांना वर आण, आशीर्वादित कर. येशूच्या नावाने मागितो म्हणून ऐक प्रभू राजा. आमेन, आमेन. God bless you. उद्या सकाळी परत भेटूया. आमेन.